जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. ऑनलाईन अबॅकस इंटरनॅशनल चालणारी आंतरराष्ट्रीय स्पर्धा परीक्षेत नंदुरबार शहरातील मृदुल अबॅकस अकॅडमीचे चार विद्यार्थी 90% अधिक गुण प्राप्त करीत यशस्वी. नंदुरबार येथील मेंटल अरिथमॅटिक आणि अबॅकस इंडिया टॅलेंट सर्च प्रायव्हेट लिमिटेड द्वारा संचलित, भारताची नंबर एक ऑनलाईन अबॅकस इंटरनॅशनल चालणारी आंतरराष्ट्रीय स्पर्धा परीक्षेत नंदुरबार शहरातील मृदुल अबॅकस अकॅडमीचे चार विद्यार्थी 90% अधिक गुण प्राप्त करीत यशस्वी झाले आहेत. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे जिल्हा पोलीस दलाचे प्रमुख पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन सत्कार केला आहे. ही परीक्षा 30 सप्टेंबर 2024 मध्ये घेण्यात आली होती. परीक्षेचा निकाल नुकताच लागला असून यात नंदुरबार शहरातील नामांकित मृदुल अबॅकस अकॅडमीमधील अन्वी पवन रघुवंशी, जयनील कुंदन पाडवी, जक्षा प्रशांत रघुवंशी व वेदांग प्रशांत चौधरी या चारही विद्यार्थ्यांनी 90%हून अधिक गुण प्राप्त करीत यश संपादन केलं आहे. या सर्व गुणी विद्यार्थ्यांचे आज पोलीस अधीक्षक कार्यालय येथे जिल्हा पोलीस दलाचे प्रमुख पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी प्रमाणपत्र व ट्रॉफी देऊन सत्कार केला आहे. याप्रसंगी अप्पर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे, मृदुल अबॅकस अकॅडमीचे संचालक गायत्री रघुवंशी व विद्यार्थी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.